आहे. तुम्ही ॲज अ पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह अप्रोच काय आहे आजच्या दिवसाबद्दल?
हॅलो हॅलो
पादचारी दिन केलाय साजरा, महानगरपालिकेने जी व्यवस्था केली ती पण चांगली, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे लोक येत आहेत
हॅलो,
हां.
त्यांच्या गाडीच्या पार्किंगची व्यवस्था केलेली नाही.
आजचा उपक्रम कसा
पार्किंगची म्हणजे नेहमीप्रमाणे 12 वाजले सारखे दिसतात.
ॲक्टिव्हिटीज एन्जॉय
आणि हा जो लक्ष्मी रोड आहे इथं व्यापारी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. जर नेहमी असं ठेवलं तर त्यांचं नुकसान होईल, त्यांना भीक मागायची वेळ येईल.
कुठून आले?
त्यामुळे असे कार्यक्रम ठेवले नाही पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुम्हाला कसं म्हणजे तुम्हाला काय वाटतं, म्हणजे
जो रोड असतो जो नेहमी चाललेला असतो तो तसाच पाहिजे. हे असं मोकळं केलं की ते सगळे बिझनेसच निघून जातो ना.
असे उपक्रम दरवर्षी ठेवलं पाहिजे का?
मगाशी एक ओरडत होता, आम्ही मग क्या करू, नाही का.
एक दिवसच बिझनेस होतो.
काय म्हणायचं आजच्या उपक्रमाबद्दल?
हा फक्त एक दिवस बिझनेस म्हणजे अजून काय का
आता पुढचा प्रश्न असा की काही लोक म्हणतात की आता हा आजचा दिवस सोडल्यास, पण रोज जसं आपण बघतो की आता जो फुटपाथ आहे, आपण पादचारी मार्ग म्हणतो, त्याच्यावरती अतिक्रमण असतं. म्हणजे छोटे छोटे जे आपले बिझनेसेस असतात, जो छोटे छोटे व्यवसाय असतात, ते फुटपाथवरती केले जातात. तर काही लोकांचं मत असं आहे की काही भागात पादचारी मार्ग दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी स्पर्धा ठेवा, ही परिस्थिती आहे. तर तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही, ते जे छोटे छोटे व्यापारी त्यांच्यावर उपासमारीची वेळ येईल असं जर केलं तर, आणि त्यांच्या जगण्याचा प्रश्न गंभीर होईल.
कसं वाटतंय आज गाड्या नाही आहेत रस्त्यावर, फक्त पादचाऱ्यांसाठी रस्ता मोकळा आहे, तर कसं वाटतं?
पण मग त्यांच्यासाठी महानगरपालिका काहीतरी पर्यायी मार्ग शोधून देऊ शकते, बरोबर?
किती जणांना देणार? 2 दिवसांनी परत ते तिथं नवीन व्यापारी येऊन थांबणार.
Thank you. पुढच्या वर्षी पण या.
फुटपाथवर जे अतिक्रमण होतं ते कधीच कमी होऊ शकत नाही, तर ते वाढतच राहणार. एक गेला की त्याचं पुनर्वसन केलं की परत दुसरा येणार, तर त्याला पर्याय काहीच नाही फुटपाथवर.
आणि सर, अजून एक मला तुम्ही ॲज अ पत्रकार आहात, तुम्ही कसं बनवत आहे की आपण दरवर्षी नाही करायला पाहिजे, पाच दिन जो आहे तो तुम्ही नाही नको म्हणायला.
पुणे महानगरपालिका आयोजित पादचारी दिनानिमित्त आलेल्या सर्व नागरिकांचे सहर्ष स्वागत.
नाही नाही, जर तुम्ही कंटिन्यू ठेवला तर स्पॉन्सर कुठून मिळणार? हा फक्त एक दिवसापुरता स्पॉन्सर.
पण मग आपण बिझनेस जे आहे फुटपाथला जे दुकान शॉप वगैरे लावतो
नाही नाही, मुद्दा काय आहे तुमचा की असं नेहमी असावं,
एक, हा माझं म्हणणं आहे की महिन्यातून आपण आपणच
मग स्पॉन्सर कुठं भेटतील? त्या कार्यक्रमाला स्पॉन्सर भेटला तर तो कार्यक्रम होतो ना. असं काही सोपं आहे काय उदाहरण?
आणि कार्यक्रम करणं गरजेचं नाही ना. आपण जो पादचारी दिवस आहे तो आपण नागरिक म्हणून, ॲज अ नागरिक म्हणून आपण एक रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन
पुण्यात किती वर्ष राहता तुम्ही?
आजची माझे 3 वर्ष झाले.
3 वर्ष. हे पुणे म्हणजे पहिलं सायकलचं शहर होतं, आता टू व्हीलरचं सगळ्यात टू व्हीलर पाहिजे असेल, बघायचे असेल तर ते पुण्यात बघायचं.
खरं खरं.
जर असं असेल आणि एक दिवस असं जर तुम्ही बंद ठेवलं तर लोकांचा जो त्रास होतो त्याच्यावर काही मार्ग आहेत का? त्या फक्त तुम्हाला एवढी शो हे दिसतं फक्त ॲज अ पत्रकार म्हणून मी सांगतो की तुम्हाला फक्त ह्या रोडवरच दिसतं सुविधा, पण त्यामुळं जे त्रास होतोय इतरांना किंवा तो त्या त्रासाचं कोणीच काही म्हणत नाही, जो आम्ही आज भोगलाय, नाही का? त्यामुळे
आणि ह्याचं म्हणजे मुख्य कारण म्हणजे जे याच्या मागचं कारण आहे, उद्देश आहे की जनजागृती व्हावी त्याबद्दल पादचाऱ्यांबद्दल किंवा मग जे ट्रॅफिक होत आहे पुण्यामध्ये त्याबद्दल जनजागृती व्हावी. तर मग खरंच होतीये का ह्या उपक्रमामुळे?
आम्ही MH 12 म्हणजे पुणेकर आहोत आणि आम्हाला कोणी सांगायची गरज नाही. आम्ही जगाला सांगतो, नाही का? आणि आमचं पालन करायचं, तुम्ही आम्हाला सांगायचं नाही. आम्ही पुणेकर.